Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळी वेळ कमी पण टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. चला तर मग बनवूया टिफिनसाठी स्पेशल बटाटा भाजी. फक्त काही मिनिटात तयार होणारी सगळ्यांची फेवरेट बटाट्याची भाजी. टिफिनमध्ये रोज तीच भाजी कंटाळवाणी वाटते, तर आज करून बघा ही झक्कास बटाट्याची भाजी. आपल्याला उभा कापलेला कांदा घ्यायचा आहे, उभे कापलेले टोमॅटो, हिरवी मिरची आणि बटाट्याच्या फोडीसुद्धा आपण उभ्या कापलेल्या घेतल्या आहेत. बटाटा आपण दोन वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. छान ही हिरवी मिरची आपण तेलामध्ये मस्त परतून घेणार आहोत. मिरची परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. तुम्ही जर दोन मोठे बटाटे घेतले तर एक मोठा आपल्याला कांदा घ्यायचा आहे. ही भाजी इतकी सोपी आहे ना, रोजच्या टिफिनसाठी एकदम बेस्ट आहे. सकाळची धावपळ असते पण ही भाजी पटकन तयार होते. ही भाजी बनवताना घरभर सुगंध पसरतो. व्यवस्थित आपल्याला कांदा सोनेरी रंगापर्यंत म्हणजे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. ही भाजी म्हणजे घरचं कम्फर्ट फूड आहे. थोडे प्रेमाने बनवले की चव आपोआप वाढते ना. बटाटे छान आपण परतून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आणि बटाटे व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. थोडं अजून परतून घेतलं की सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि एक मोठा चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. मी एव्हरेस्टचा गरम मसाला टाकला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. छान हे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. बटाटे म्हणजे सगळ्यांचे फेवरेट, कोणी नाही म्हणतच नाही. इतकं सोपे आहे की दररोज करून तुम्हाला खावीशी वाटेल. ही भाजी पाहिली की लहानपणीचं टिफिन आठवतं. थोडं बघूनच तोंडाला पाणी सुटतं का? आता बघा कशी आपण भाजी बनवणार आहोत. अशी भाजी बनवली की सगळ्यांना तुम्हाला कौतुक नक्की ऐकायला मिळेल. व्यवस्थित छान आपण मसाले परतून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे मीठ छान आपण त्या भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत.
छान आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. आता बघा भाजी किती छान दिसते, एकदम झक्कास टेक्स्चर आला आहे भाजीला. बघितलात का, काही मिनिटात तयार होते ही झटपट भाजी. व्यवस्थित आता आपल्याला बटाटे आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. अशी भाजी परतताना रंग किती सुंदर दिसतोय ना. थोडा वेळ परतला की चव एकदम बदलते. हे सगळ्यात मजेदार काम आहे भाजी परतणं. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित आपण बटाटी आणि टोमॅटो शिजवून घेणार आहोत. हळूहळू भाजीचा वास येतोय म्हणजे सगळं परफेक्ट चाललंय. कधी कधी साध्या गोष्टीतच सगळ्यात जास्त आनंद असतो. ही भाजी म्हणजे अगदी आपल्या घराची चव. बघा आता किती सुंदर मिक्स झालंय आणि ही भाजी बघूनच समजते की खूप चवदार झाली आहे. थोडा वेळ झाकण आपण ठेवूया आणि थोडं पेशन्स ठेवूया. इतकी सोपी रेसिपी की पहिल्यांदा स्वयंपाक करणाऱ्यांनाही सहज जमेल. हा रंग आणि हा सुगंध अगदी घरगुती वाटतोय. थोडी मंद आचेवर शिजवली की चव अजूनच दुप्पट होते. आणि ही भाजी बनवताना खरंच मन एकदम शांत होते. कधी कधी असं कुकिंग म्हणजे एकदम थेरपीच वाटते. दोन ते तीन मिनिट झाकण दिल्यानंतर छान आपण भाजीला वाफ देऊन घेतली आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेतली आहे भाजी आणि पुन्हा आपल्याला मस्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून छान बटाटा शिजवून घ्यायचा आहे. इतका खमंग सुगंध घरभर दरवळतोय ना की सुगंधानेच भूक लागायला लागते. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी आणि चपातीसोबत खा, खूप भारी लागते. आणि सकाळच्या धावपळीमध्ये अशी भाजी बनवणं लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता, कारण ही भाजी फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होते. बघूनच वाटते की भाजी किती चवदार झाली आहे. ही भाजी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. मस्त टेक्स्चर आलाय भाजीला आणि रंग खूप भारी आला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप प्रेम द्या. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. गरमागरम बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.